नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B Ed, M P Ed, त्यानंतर एम एड, तर यांच्या ज्या सी ई टी घेण्यात आल्या होत्या, तर यांच्या ऑब्जेक्शन ट्रॅकिंगसाठी म्हणजेच ग्रीव्हन्स किंवा ऑब्जेक्शन देण्यासाठी तुम्हाला सदरची मुदत देण्यात आली होती. परंतु पोर्टलवरती एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर परीक्षार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचे ऑब्जेक्शन सदरच्या उत्तरपत्रिकेसंदर्भात घेतलेले नाही आहेत. तर या परीक्षेकरता एक हजार रुपये एका ऑब्जेक्शनला होते, त्यामुळे कदाचित ऑब्जेक्शन घेण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे आता सरळ कोणत्याही प्रकारचा आक्षेप आणि तक्रारी आल्या नसल्यामुळे आता निकाल प्रसिद्ध करण्याबाबतचं परिपत्रक सी ई टी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये या सी ई टी परीक्षांचा जो निकाल आहे, किती गुण तुम्हाला मिळाले, पर्सेंटाईलमध्ये संपूर्ण निकाल येत्या काही दिवसांमध्ये प्रसिद्ध केला जाईल. तर अशा प्रकारे B Ed C E T परीक्षा व यानंतरचं कॅप प्रोसेस असणार आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे निकाल लागल्यानंतर देखील अपडेट दिली जाईल. त्यामुळे सर्व माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.